नमस्कार, BBS NEWS NETWORK मध्ये आपले स्वागत. मी सरिता परदेशी. पाहुयात आताच्या चालू घडामोडी. गुन्हे शाखा घटक दोन भिवंडीची उत्कृष्ट कामगिरी. पंचेचाळीस लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या पाचशे रुपये दराच्या भारतीय चलनातील बनावट नोटा व बनावट नोटा तयार करण्याची साधन सामग्री जप्त करून आरोपींना अटक करण्यात आली आहे. भिवंडी गुन्हे शाखा घटक दोन भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जनार्दन सोनवणे यांना गुप्त बातमी मिळाली होती. काही इसम हे बनावट नोटा स्वतःच्या कब्जात बाळगून त्यांची खऱ्या नोटांशी अदलाबदल करणे कामी कॅफे मगदुमियाजवळ अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी येणार आहेत. सदर प्राप्त बातमीच्या अनुषंगानं सदर ठिकाणी गुन्हे शाखा घटक दोन चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जनार्दन सोनवणे यांची सूचना व मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक श्री धनराज केदार व पोलीस पथकाने सापळा रचून सूरज तानाजी शेंडे, भरत बाळकू सासे, स्वप्नील जगदीश पाटील यांना दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस रोजी दोन वाजेला ताब्यात घेतलंय. नमूद आरोपींच्या ताब्यातून तीस लाख रुपये किमतीचे पाचशे रुपये दराच्या भारतीय चलनातील बनावट नोटा एकूण साठ बंडल, त्यातील प्रत्येक बंडलमध्ये शंभर नोटा अशा बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत. सरकारतर्फे फिर्यादींवरून शांतीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक पाचशे सोळा दोनशे पंचवीस भारतीय न्यायसंहिता अधिनियमन सन दोन हजार तेवीस चे कलम एकशे अठ्याहत्तर एक एकशे ऐंशी तीन पाच प्रमाणे चार पाच दोन हजार पंचवीस रोजी सव्वा बाराला अन्वये गुन्हा दाखल झालाय. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा घटक दोन करीत असताना अटकेतील आरोपींकडे कौशल्यपूर्ण तपास करून सदरचा गुन्हा करण्यासाठी त्यांच्यासोबत सहभागी साथीदारांची माहिती घेऊन रामदास शालिक दळवी, विजय सुदाम कर्णेकर उर्फ विकी, शेखर रामदास बत्तीन यांना दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी एक वाजेला अटक करण्यात आली. यातील अटक आरोपी रामदास शालिक दळवी यांच्याकडनं निवेदन पंचनाम्याद्वारे नमूद आरोपींनी समान उद्देशाने आपसात संगनमत करून सावधनका तालुका भिवंडी जिल्हा ठाणे या ठिकाणी बनावट नोटा छापण्यासाठी वापर केलेला लॅपटॉप, प्रिंटर तसेच बनावट नोटांची खऱ्या नोटांच्या मापात कटिंग करण्यासाठी वापरलेलं कटर, नोटा छापण्यासाठी लागणारे बॉन्ड पेपर आणि पंधरा लाख पन्नास हजार रुपयांचा बनावट नोटा इत्यादी साहित्य जप्त केले. नमूद पथकानं सदर गुन्ह्याच्या तपासात आतापर्यंत एकूण पंचेचाळीस लाख ते पन्नास लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या, अशी माहिती ठाणे शहर पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी पत्रकार परिषदेला दिली. सदरची कामगिरी ही माननीय डॉक्टर श्री पंजाबराव उगले, अपर पोलीस आयुक्त गुन्हे ठाणे शहर, माननीय अमरसिंग जाधव पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे शहर व माननीय शेखर बागडे सह पोलीस आयुक्त गुन्हे शोध एक ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक दोन भिवंडीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जनार्दन सोनवणे, सहपोलीस निरीक्षक श्री धनराज केदार, सहपोलीस निरीक्षक श्री श्रीराज माळी, पोलीस उपनिरीक्षक श्री रवींद्र पाटील, पोलीस उपनिरीक्षक Shri Rajesh Shinde, S I Shri Sudhakar Chaudhari, police हवालदार एकोणसत्तर त्र्याहत्तर सुदेश घाग, पोलीस हवालदार पंचेचाळीस शेहेचाळीस प्रकाश पाटील, तसेच पोलीस हवालदार आठशे अडतीस साबीर शेख, पोलीस हवालदार सत्तावीस एक्क्याण्णव सुनील साळुंखे, वीस शेहेचाळीस प्रशांत राणे, पोहवा त्रेचाळीस पंचावन्न राजेश गावडे, पोलीस हवालदार पंचावन्न चौतीस किशोर थोरात, तसेच चौवेचाळीस नव्वद निलेश बोरसे, अडुसष्ट पंच्याऐंशी सचिन जाधव, माया डोंगरे, दक्षता सुतार, सायली गंभीरे, अमोल इंगळे, भावेश खरात, विजय कुंभार आणि चालक यांनी याची तक्रार केली आहे आणि माहिती दिली.
A P I Mali, A P I Kedar आणि पी एस आय पाटील यांच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली होती की तीन मे रोजी अवचितपाडा भिवंडी या ठिकाणी काही इसम भारतीय चलनाच्या नकली नोटा घेऊन विक्रीसाठी येणार आहेत. त्या अनुषंगानं युनिट दोनच्या अधिकाऱ्यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये सापळा कारवाई आयोजित केली. त्या अनुषंगानं सुरुवातीला तीन आरोपींना, संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे भारतीय चलनाच्या बनावट नोटा अंदाजे तीस लाखाच्या आपल्याला मिळून आल्या. त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई केली. त्याचबरोबर त्या तपासामध्ये पुढं आपण मुख्य आरोपीचा कार्यालयाचा, घराचा वगैरे आपण सर्च घेतला, शोध घेतला. त्या अनुषंगानं पुढे आपल्याला अधिक बनावट चलनी नोटा मिळून आल्या. एकूण आतापर्यंत आपल्याला पंचेचाळीस लाख पन्नास हजाराच्या बनावट चलनी नोटा तपासामध्ये मिळून आलेल्या आहेत. सध्या आपल्या ताब्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत. सूरज तानाजी शेंडे, भरत सासे, स्वप्नील पाटील, रामदास दळवी, विजय कर्णेकर, शेखर बत्तीन हे सर्व राहणारे भिवंडीतील आहेत. हे अवचितपाडा येथे येथे भारतीय चलनाच्या बनावट नोटा घेऊन येणार होते. त्या अनुषंगाने आपण ही कायदेशीर कारवाई केलेली आहे. तपासामध्ये आपण हे सदरचे आरोपी हे बनावट नोटा कुठे छापत होते, कशा पद्धतीने ते त्याचे छपाई करत होते, ते कुणाला विकणार होते किंवा या बनावट नोटांचा आज अजून कुठल्या दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा वापर करणार होते का, या अनुषंगाने आपण अधिक तपास करत आहे.
कधीपासून हे बनावट नोटा बनवतात?
सध्या त्याचा तपास सुरू आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांच्याकडून आतापर्यंत आपल्याला जो मुख्य आरोपी आहे रामदास दळवी याचं ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे भिवंडीमध्ये. त्याच्या कार्यालयातून आपल्याला छपाईसाठी लागणारे जे लॅपटॉप आहे, प्रिंटर आहे, पेपर कटिंग मशीन आहे आणि इतर साहित्य असं आपण तपासामध्ये सध्या जप्त केलेलं आहे.
तरी ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये तयार
सध्या प्राथमिक चौकशीमध्ये ते ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये हे साहित्य मिळालेलं आहे, परंतु ह्याचे मोठ्या प्रमाणामध्ये छपाई अजून कुठं ते करत होते का, त्या अनुषंगाने आपण त्यांचा पोलीस कस्टडीमध्ये अधिक तपास करत आहोत.
किती आरोपी असतात?
सध्या सहा आरोपी आपल्या अटकेमध्ये आहेत.
आणि कुठे वितरण करायचे? वितरण कुठे करायचे?
वितरण ते भिवंडीलाच एका इसमाला नोटा विक्रीसाठी देणार होते अशी आपल्याला माहिती होती. त्या अनुषंगाने आपण त्यांच्या सापळा कारवाई आयोजित करून त्यांना ताब्यात घेतलं.
नाशिक महानगरपालिका.